प्रकाश खंदारे असतील, खंडू खंदारे असतील, त्यांनी जे काही सत्य परिस्थिती आहे ती मांडलेलीच आहे. इथून पुढच्या काळात तुम्ही सर्वांनी मिळून जर इथं विद्याताई असतील, माझी आई अभि असेल, या दोघींना तुमच्या माध्यमातून नगरपालिकेत काम करण्याची संधी जर दिली तर आधीच्या काळात जो आता इथं येऊन सध्या संध्याकाळी नऊ वाजल्यापासून सकाळी नऊ वाजेपर्यंत तुमचे जे ब्लॉक अशा हलवत होते ना, थेट बसले तिथं, त्यांनी केलं नाही, पण आम्ही ग्वाही देतो इथून पुढच्या काळात तुमचं घरकुलाचं असेल, गटारीची काम. आता मध्ये मी प्रचारात फिरत असताना आत त्या पेविंग ब्लॉकवर पाय दिला तर असं पाणी वर उडत होतं, पण इथलं पाणी काय उडत नाही, कारण आता फिट झालंय बसून बसून. येत्या काळात आम्ही सर्व घरकुलाचे असतील, गटारीचे असतील, पेविंग ब्लॉकचे काम असतील, अतिशय प्रामाणिकपणे ही कामं मी म्हणजे मी करणार नाही, तुमची विद्याताई असेल, माझी आई आबी असेल, आणि मी आधीच सांगितलंय एकदा तुम्ही निवडून दिल्यानंतर त्या अतिशय सक्षमपणे काम तिथं करतील, त्यामुळे तिथं आम्हाला घरातल्याला कोणाही जायची गरज नाही, एवढ्या निमित्तानं सांगतो. आणि पुढच्या काळात येत्या मगाशीच आमचे प्रकाश खंदारे यांनी सांगितलं, आपल्या इथले आप्पा अवघडे आहेत, त्यांनी सांगताना काल त्यांना भाषण इथं करायला लागलं, म्हणजे एखाद्या गरीब घरातला म्हणजे एखाद्या तुमच्या सर्वसामान्य ह्याच्यातला जर प्रकाश खंदारे सारखे असतील, खंडू खंदारे असतील, आबा अवघडे असतील, भरपूर आमच्या तमामी सुनीता अवघडे असतील, सर्वच कुठेतरी एखादा कार्यकर्ता नेता व्हायला चाललाय आणि तुम्ही त्याला सुद्धा खीळ घालत आहात. मला मला तर वाटतंय आपल्या मातंगी समाजातला आम्ही, मावशी तुम्हाला माहित आहे लहानपणी आम्ही मातंगीच्या देवळात खेळायला येत होतो, येत होतो नाही सांगायचं जोरात. म्हणून इथून पुढच्या काळातही तुमच्या बरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून आणि इथे तरुण वर्ग जो आहे जो त्या लोकांच्या माध्यमातून दारूच्या आहारी चाललाय ते कुठे जर थांबवून चांगल्या मार्ग चांगल्या मार्गी लागून आपण सर्वांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून काम करूया. आणि आत्ताच आमचे प्रकाश खंदारे यांनी काल काल परवाच्या परिणताईंनी त्या गटारीचा विषयाबाबतीत सभेत सांगितलं होतं, लगेच त्यांनी काम चालू केलं. आणि आपल्या इथले आप्पासाहेब अवघडे आप्पासाहेब अवघडे त्यांनी भाषण करायला लावलं. आणि काल त्या रेकॉर्डिंग मध्ये, ओ प्रकाश रेकॉर्डिंग मध्ये काय म्हणताय, आप्पासाहेब अवघडे कोणाचा माणूस आहे तुम्हाला, अरे तू कोणाचा आहे आधी बघा, बघू जरा.
तुम्ही रेकॉर्डिंग आहे का? त्यांना भाषण करायला लावले त्यांच्याकडून आणि त्यांना प्रकाश खंदारेंना म्हणते ते आप्पा अवघडे कोणाचा आहे तुम्हाला माहित आहे का? तीच कोणाचा आहे माहित आहे ना? तुम्ही दाखवायची वेळ आलेली आहे. तर दोन मिनिट फक्त रेकॉर्डिंग एक ऐकवतो, कारण वेळ भरपूर झालाय. आणि विकास कामाच्या बाबतीत जर म्हटलं एक दो, दोन मिनिट फक्त ऐकायला
त्या ठिकाणी दारात पाणी साठते, चौकात पाणी साठते आणि ते काम करता येत नाही. गावाचा विकास कसा करणार? प्रशासकीय काम होता, आचारसंहिता लागलेली होती म्हणून ते काम झाले नव्हतं. तिथल्या चार दुकानदारांनी एकत्र आले. त्या ठिकाणी गटरीचं काम चार पायपा फक्त टाकल्या, ते पाणी जायचं थांबवलं. त्या ठिकाणी आपल्या त्या भागातील एक
पुढे घेतो थोडं.
तुम्ही कुठे आहे आता? तुम्ही कुठे आहे आता? ते किंवा घरात बसले असं आम्ही कुठे काय म्हणतोय हो, त्यांना फक्त
चार पायपा फक्त टाकल्या आणि ते पाणी जायचं थांबवलं. त्या ठिकाणी आपल्या त्या भागातील एक कसला नेता म्हणा तुम्ही.
हॅलो, हा साहेब बोला की. अहो, असते किंवा घरात बसले असं आम्ही कुठे काय म्हणतो हो, त्यांना फक्त विचारलं वर्क ऑर्डर आहे का? तुम्ही कुठे आहे आता?
तुम्ही जाऊ दे, बाकी सगळे येतात. त्यांना कुणाला तर काय आपलं वेगळं संबंध.
मग मी आता त्यासाठी तुमच्याकडे येतो. वेगळं संबंध आहे तर ते आपल्या पोरांना जरा सांगा, बोलायला लागले ते आप्पा अवघड आहे, ते डोंगरे सरोवर असं कोण आहे ते?
कुठे
ते मी तुम्हाला डोंगरे सरोवर बोलायचं काय कारण आहे? विचारा त्याला. ते माझ्या मंत्र्यांचं काय काम आहे? ही पद्धत आहे का तुमची? आम्ही तुम्हाला चांगलं मानायचं, तुम्ही आमच्या गुरुला शिवाय.
मग मग मला एक सांगा, एवढं जर डायरेक्ट जर आप्पा अवघडे कोणाचा माणूस आहे म्हणत असेल तर तुम्ही तुम्ही तुम्हाला त्याची जागा दाखवून द्यायची गरज आहे, एवढं लक्षात ठेवा. टाळ्या हे ही म्हणजे एखाद्या गरीब घरातल्या माणसाचा जर तो असा वापर करून घेत असेल तर याला हे आमचा मातंगी समाज कधी गप्प बसणार नाही. आणि इथून पुढच्या काळात आणि मला एक सांग, झेरॉक्स कुठे आहे?
मगाशी आमचे प्रकाश खंदारे म्हणले आपल्या श्रीराम मालला पत्ता शिशुविहार शाळेसमोर टाकलाय. मी आता जाहीरपणे सांगतो, इथून पुढच्या काळात साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे हा चौक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या चौकाचं नाव बदलणार नाही आणि भविष्यातही राहील. आणि इथून पुढच्या काळात आपल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकात तिथं पुतळ्याचं काम चालू आहे, तिथं त्यातही कुठं जरी अडचण आली तर आमच्या विद्याताई असतील, माझ्या आई आबी असेल, अग्रेसर होऊन पहिल्यांदा हे काम आम्ही या माध्यमातून पूर्ण करून देऊ.
हॅलो. आता आदेश साहेब आदेश.
या निमित्ताने एवढीच बाहेर देतो आणि थांबतो.
अजून एक दहा मिनिट काय नाही.
धन्यवाद.
हा.